नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस आनंदाचा, सुखाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आपल्या भारतात असं कोणतंच घर नाही जिथे दिवा लागत नाही. सगळ्याच धर्मांची माणसांना दिवा व देवाला दिवा लावण्याचं महत्त्व माहीत आहे. तर आज मी असे काही दिवे लावण्याची पद्धत सांगणार आहे ज्याने तुमची प्रगती, सुख, शांती, समृद्धी होण्यास कोणीच थांबवू शकत नाही. तर बघा, दिवा लावण्याची एकच पद्धत असते. दररोज आपण फक्त देवासमोर दिवा लावतो, तर ते पूर्ण माहिती घेऊन जर आपण कुठली गोष्ट केली नाही तर ती गोष्ट व्यर्थ आहे असं समजा. व आज मी असे 3 दिवे लावण्याची पद्धत सांगणार आहे जी जर तुम्ही तुमच्या घरात कोणती नजर लागली आहे, तुमच्या घरात दरिद्रता आली आहे, तुमच्या घरात भांडण कटकटी होत आहे, तुमच्या घरात पैसा येत नाही, कर्ज वाढत आहे व कुठली वाईट शक्ती तुमच्या घरात आहे, तुमच्या घरात अशांतता आहे व तुमच्या घरात आजारपण आहे, तर कुठलीही गोष्ट जर तुमच्या घरात आहे तर सगळ्या गोष्टी बघा वेगवेगळ्या असतात आणि त्या वेगवेगळ्या गोष्टीसाठी आज मी 3 दिवे लावण्याची पद्धत सांगणार आहे. तर मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता बघा. तुम्हाला पूर्ण माहिती मी सांगणार आहे व पूर्ण माहिती घेऊनच तुम्ही ही गोष्ट किंवा हा उपाय करा. तर बघा, कोणत्या कोणत्या पद्धतीने दिवा लावण्याने ह्या गोष्टी नाहीशा होतील. तर बघा, जर तुम्हाला वाटतं की तुमच्या घरावर कोणता संकट आहे, जे काही केलं तरी या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळत नाही, जर तुम्हाला वाटतं की कोणी तुमच्या घरावर किंवा तुमच्यावर करणी बाधा केली आहे, कोण तुमचं शत्रू तुम्हाला त्रास देत आहे, जर तुम्हाला वाटतं की घरात वाईट शक्ती आहे, तर तुम्ही एक मातीच्या दिव्यात दिवा घ्यायचा आहे व त्यात तिळाचं तेल घालायचं आहे व त्यात तुम्हाला पिवळी मोहरी घालायची आहे व तुम्ही देवघरात तो दिवा लावायचा आहे. त्या दिव्या जो तुम्ही देवघरात दिवा लावतो तो तर तुम्हाला लावायचाच आहे, पण त्याच्याच बाजूला हा दिवा लावायचा आहे व ह्याची जी ज्योत आहे, ह्याची जी आपण वात म्हणतो, ती वात तुम्हाला उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून लावायची आहे. तर बघा, परत एकदा सांगते, तुमचा जो दिवा लावता तुम्ही दररोज तो दिवा तुम्हाला लावायचा आहे व त्याच्याच बाजूला तुम्हाला हा मातीचा दिवा तिळाच्या तेलमध्ये पिवळी मोहरी घालून उत्तर किंवा पूर्व दिशेला त्याची वात असली पाहिजे अशा पद्धतीने लावायचा आहे व तुम्हाला हा दिवा 21 दिवस लावायचा आहे. जी काही तुमच्या घरामध्ये तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे व तुम्हाला वाटतं की माझं माझ्या मागं जो शत्रू आहे तो माझा पिछा सोडावा किंवा कोणी करणीबाधा केली आहे ते तुमच्या मनात जे काय आहे तुमच्या इष्टदेवतेचं नाव घ्यायचं किंवा तुम्ही ज्या गुरुला मानता, ज्या देवाला मानता त्यांचं नाव घेऊन तुम्ही प्रार्थना करून तुमच्या मनात जे काय आहे ते हात जोडून तुम्हाला बोलायचं आहे आणि मग हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्हाला 21 दिवस लावायचा आहे. आता बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरात जे काही संकट, करणीबाधा, वाईट शक्ती आहे हे 100% सर्व निघून जाईल. या सर्व गोष्टीत
तुम्हाला मुक्ती मिळेल. व बघा, 21 दिवस दिवा लावल्यानंतर 22व्या दिवशी तुम्ही बघाल ह्या सगळ्या गोष्टी नाहीशा होतील. आता बघा, जर तुम्हाला वाटत असेल की कामधंदा चालत नाही, घरात सुख शांती पाहिजे, घर सुख शांती व समृद्धीने भरून जाऊ आणि दरिद्रता नष्ट होऊ, तर बघा, एक मातीच्या दिव्यात तुम्ही तूप घालायचं आहे व त्यात भीमसेनी कापूर घालायचा आहे व तुम्हाला त्यात 2 वेलची घालायची आहेत व तुम्ही तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघरात लावायचा आहे. उत्तर दिशेला त्याची वात असली पाहिजे. तर बघा, हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरात लावायचा आहे व त्याची जी ज्योत आहे ती तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायची आहे आणि हा दिवा पण तुम्हाला 21 दिवस लावायचा आहे. मग बघा, कामधंदा अगदी कसा फुलासारखा फुलतो व घर धनधान्य, सुख, शांती व समृद्धीने भरून जाईल आणि दरिद्रता कशी घरातून निघून जाईल. तर आता तिसरा दिवा म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची नजर लागली आहे किंवा मुलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, कोणत्या तरी वाईट संगतीत पडले आहे किंवा वाईट व्यसन लागलं आहे, तर तुम्ही मातीच्या दिव्यात तिळाच्या तेलात 7 काळी मिरी घालायची आहे व तो दिवा जसा आपण ते 2 दिवे लावणार आहेत त्याच प्रकारे हा दिवा तुम्हाला देवघरात लावायचा आहे. देवघरात दिवा लावायचा आहे, त्याच्या बाजूला हा दिवा लावायचा आहे तुम्हाला. तर बघा, मग बघाल सगळी नजर दोष, मुलांविषयीच्या गोष्टी सर्व काही सुरळीत चालणार आहे 100%. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही देवघरात दिवा लावा. तुम्ही ज्या देवाला मानता किंवा ज्या गुरुला मानता किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन तुमच्या ज्या काही अडचणी आहे त्या सांगत पूर्ण श्रद्धेने तो दिवा किमान 21 दिवस लावायचा आहे. मग बघा तुमच्या अडचणी कशा सुटतात व अगदी काही दिवसात तुम्हाला तुमच्या घर प्रसन्न वाटेल. तर 100% हा उपाय करा, खूप प्रभावी उपाय आहे. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.